बैलपोळ्यानिमित्त रसिक मायबापांनो, आपल्यासमोर सादर आहे नंदी नावाची कविता.
आणि मैत्रिणींनो, जसं दिव्याविना वातीला आणि वातीविना दिव्याला पर्याय नाही, तसंच कष्टाविना मातीला आणि बैलाविना शेतीला पर्याय नाही. मित्रांनो, आज बैलपोळा अर्थात शेतकऱ्यांच्या सर्जा राजाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो आहे. ज्या बैलाने उन्हात, पावसात, थंडीत शेतकऱ्याबरोबर कष्ट करून मातीतून मोती पिकवले, वर्षभराची भाकरी खाऊ घातली, प्रत्येक शेतकऱ्यानं त्याच बैलाला गुळपोळीचा घास भरवून कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस अर्थात बैलपोळा. हा बैलपोळा सण आपल्या शेतकरी गटांनी अतिशय उत्साहात साजरा केलेला आहे. चला पाहूया त्याचे काही फोटोज. बर ठीक आहे, पहिल्यांदा पाहूया या बैलपोळ्यावर आमच्या मंगरुळपीर टीम पाणी फाउंडेशनचे सहकारी subhash gawai यांनी एक सुंदर अशी कविता केली. कविता प्लीज.
सर्व शेतकरी बांधवांना आजच्या पोळ्यानिमित्त पाणी फाउंडेशनतर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बांधवांनो, आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि या कृषीप्रधान देशाचं ओझं आपल्या खांद्यावर वाहणारा तो म्हणजे बैल. आपल्या शेतकऱ्यांसोबत राबराब राबणारा तो म्हणजे आपला बैल. अशा बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारी एक कविता माझ्या गावातील सुप्रसिद्ध वऱ्हाडी कवी तुळशीराम मापारी, सुप्रसिद्ध युवा गझलकार गोपाल मापारी यांचे वडील, यांच्या वडिलांची ही कविता आहे. ही कविता मी आजच्या दिनी आपल्यासमोर सादर करतो. शेवायल्या वावरात किती राबला रे नंदी, किती राबला रे नंदी. शेवायल्या वावरात किती राबला रे नंदी, किती राबला रे नंदी. साऱ्या संसाराचे भार त्यानं वाहिले रे खांदी. शेवायल्या वावरात किती राबला रे नंदी, किती राबला रे नंदी. कधी वखर झुपला, कधी झुपली रे तिफन, नाही मोडला रे मेटा, कसा चाले कन कन, कसा चाले कन कन. आपसुक पाय उठे, आपसुक पाय उठे त्याच्या घुंगराच्या नांदी. शेवायल्या वावरात किती राबला रे नंदी, किती राबला रे नंदी. नादारीत खुस राहे येता पोह्याचा रे दिस, झोली खाली झाकले गा साऱ्या नशिबाचे वन, साऱ्या नशिबाचे वन. नादारीत खुस राहे येता पोह्याचा रे दिस, झोली खाली झाकले गा साऱ्या नशिबाचे वन, साऱ्या नशिबाचे वन. त्याले समजते सार, त्याले समजते सार माया सांगण्याच्या आधी. शेवायल्या वावरात किती राबला रे नंदी, किती राबला रे नंदी. धन्यवाद.
वा. तर मित्रांनो, अतिशय म्हणजे सुंदर स्वरात आमचे सहकारी subhash gawai यांनी बैल पोळ्या संदर्भात एक सुंदर अशी कविता आपण ऐकली. या.